आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत मुंबई कारण तुम्ही बारीक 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 कारण त्यांच्याकडे आता प्रचाराला काही राहिलेलं नाहीये आम्ही काय बोलतोय ते शब्दाचे अर्थाचे अनर्थ करून तुम्हाला असं संभ्रमित करून टाकायचं आणि असं केविलवाणं बनायचं की बघा बघा माझ्या मी विरुद्ध सगळे माझ्या विरुद्ध आलेले आहेत माझ्या विरुद्ध सगळे आलेले आहेत मग आपले साधीसुधे लोक खास करून या माता भगिनी काय करतात होय हो बिचारा बघा कसा एकटा पडलाय आणि त्याच्या विरुद्ध सगळे अगदी उभे राहिलेले आहेत आणि जरा निवडून द्या मयांची छाती कशी फुलते मय अकेला सप्पे भारी मग आता का तुमच्या छातीला पिन लागली आता का टाचणी गेली कुठे गेली ती हवा मोदीजी तुम्ही जे सांगताय तुमच्या विरुद्ध संपूर्ण देश मग उद्धव ठाकरेच्या विरुद्ध तुम्ही तळापासून वरपर्यंत अख्खी माझ्या माझ्यासमोर उतरवतात तरी कमी पडतात शिवसेना फोडली राष्ट्रवादी फोडली काँग्रेस फोडली आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत का करताय एवढं सगळं अरे उद्धव ठाकरे जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझं पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या आणि देवेंद्र फडणवीस हे त्यांचं आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही पण पन जसं पन्नास खोके ही जी घोषणा संपूर्ण दिल राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे ते दोन दिवसापूर्वी बोलले आहेत किती निर्लज्ज माणसं असतात बघा आता आम्ही काही टोमणा नाही मारत खरोखर आहे ना की नाही मला तुम्ही सांगा कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं मी इकडे बातम्याच घेऊन आलेलो आहे म्हणजे असं नको की उद्धव ठाकरे काहीतरी मन की बात करतायत मला मी मन की बात नाही करत मी जन की बात करतो मी जन की बात करतो म्हणून मी बातम्या घेऊन आलोय जे देवेंद्र फडणवीस बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो ते दोन पक्षांना फोडून आलो असा निर्लज्जम सदा सुखी माणूस म्हणजे यांचं काय झालंय आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घर फोडून मी श्रीमंत झालो अरे घर फोड्या तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबा सारखा बसतोस तू कसला रे तू कसला राजकारणी आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा